नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या रेसिपीमध्ये आपण रसमलाई मोदक बनवणार आहोत. गणपतीच्या दिवसात आपण उकडीचे मोदक बनवतोच, पण अशा प्रकारे झटपट असे तयार होणारे रसमलाई मोदक सुद्धा तुम्ही बनवून बघा. तुम्ही बघू शकताय मोदक किती छान तयार झाले बघा. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे रसमलाई मोदक बाप्पांच्या नैवेद्यासाठी नक्की बनवा. चला तर बघूया रसमलाई मोदक बनवण्यासाठी लागणारं साहित्य. रसमलाई मोदक बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो ताजं पनीर घेतलेलं आहे, अर्धी वाटी दुधाची पावडर, अर्धी वाटी पिठी साखर किंवा आपली घरातली जी जाड साखर असते ती मिक्सरला बारीक वाटून घ्यायची अर्धी वाटी, दोन चमचे गुलाबाच्या पाकळ्या, दोन चमचे असे पिस्ताचे काप करून घ्यायचे, एक चमचा साजूक तूप, अर्धा चमचा इथे मी रसमलाई इसेन्स घेतलेला आहे. तुम्हाला जर रसमलाई इसेन्स घालायचा नसेल तर तुम्ही वेलची पावडर सुद्धा घालू शकता. आता सर्वप्रथम आपण इथे हे जे पनीर घेतलेलं आहे ते मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पनीर आपण मिक्सरला छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता आपण मोदक बनवायला सुरुवात करूया. रसमलाई मोदक बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचंय. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. तूप घातल्यानंतर मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं पनीर घालायचे. पनीर तुपावर एक मिनिट परतल्यानंतर त्यामध्ये अर्धा वाटी पिठी साखर घालायची, दुधाची पावडर घालायची आणि सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आता ह्या मिश्रणामध्ये अर्धा चमचा रसमलाई इसेन्स घालून घ्यायचंय. सर्व चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचंय, नाहीतर गुठळ्या तयार होतात. आता हे मिश्रण पातळ होऊ लागले. या मिश्रणाचा एक घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण सतत परतत राहायचंय. रसमलाई मोदकासाठी तयार करून घेतलेलं मिश्रण मंद आचेवर दहा मिनिटातच छान घट्टसर असं तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे तयार करून घेतलेलं मिश्रण थोडं थंड होऊ देऊया. रसमलाई मोदकाचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता ते आपण हाताने चांगलं एकजीव करून घेऊया.
तुम्ही बघू शकताय मिश्रण छान रवाळ असं तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये पिस्त्याचे काप घालून घ्यायचे. अर्धा चमचा पिस्त्याचे काप बाजूला ठेवायचे. गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा घालून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा गुलाबाच्या पाकळ्या सुद्धा बाजूला ठेवायच्या आहेत. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या आपण चांगल्या एकजीव करून घेतलेल्या आहेत. आपण इथे मोदक बनवण्यासाठी अशा प्रकारे मोदकाच्या साच्याचा वापर करणार आहोत. साच्याला आतल्या बाजूनी थोडंसं तूप लावून घेऊया. मोदक बाहेरून सुद्धा छान दिसण्यासाठी साच्यामध्ये आपण पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या लावून घेऊया. मोदकाच्या साच्यामध्ये आपण पिस्त्याचे काप आणि गुलाबाच्या पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. आता साच्यामध्ये दोन्ही बाजूला तयार करून घेतलेलं मोदकाचं मिश्रण घट्टसर असं दाबून भरायचंय. मोदकाच्या साच्यामध्ये आपण मोदकाचं मिश्रण घालून घेतलेलं आहे. आता मोदकाचा साचा बंद करून घ्यायचा आहे आणि घट्टसर असं दाबून घ्यायचं आहे. हे वरती आलेलं जास्तीचं मिश्रण काढून टाकायचं आहे. या बाजूनी सुद्धा घट्टसर असं दाबून घ्यायचंय. घट्टसर दाब दिल्यानंतर हळूवारपणे साचा खोलायचा आहे. तुम्ही बघू शकताय आपले रसमलाई मोदक किती छान तयार झालेत बघा. हलक्या हाताने मोदक काढून घ्यायचेत. तुम्ही बघू शकताय रसमलाई मोदक किती छान तयार झालेत बघा. अशाच प्रकारे आपण सर्व रसमलाई मोदक बनवून घेऊया. सर्व रसमलाई मोदक आपण छान बनवून घेतलेले आहेत. काही रसमलाई मोदक आपण छोट्या साच्यातून बनवले तर काही रसमलाई मोदक आपण अशा प्रकारे या मोठ्या साच्यातून बनवलेत. तुम्ही बघू शकताय रसमलाई मोदक किती मस्त तयार झालाय बघा. आजच्या रेसिपीमध्ये आपण गणेश चतुर्थीनिमित्त झटपट असे होणारे रसमलाई मोदक बनवले. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.